पण झपाटलेला अ, येतोय पुन्हा एकदा आमच्या भेटीस. अ, कधीपर्यंत येणार आहे, कसं असणार आहे काय आणि काय एकंदरीत थोडक्यात सांगा.
अ, झपाटलेला हे जे प्रोजेक्ट आहे ते खूप अ, एका मोठ्या स्केलवरती आहे प्रोजेक्ट.
हम्म.
त्याच्यामध्ये तात्या विंचू तर आहेच, तो रामदास पाध्येच्या माध्यमातून ते येईलच, प्लस तो मी डिजिटली क्रिएट करतो आहे, त्यामुळे मला तो डिजिटली त्याचे काही काही गोष्टी दाखवता येतील ज्या नॉर्मली वुड बी डिफिकल्ट.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि तो मला असं स्वतःला वाटते का झपाटलेला थ्रीपेक्षा, मी त्याला झपाटलेला थ्री नाही म्हणत, मी झपाटलेला मी तात्या विंचू हा चित्रपट आहे आणि it's third part of the sequel.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि त्या थर्ड सिक्वलमध्ये तात्या विंचू काही अशा गोष्टी, आणि मला स्वतःला असं वाटते का ह्या एंटायर हे सगळ्यात ह्या एक दोन तीनपैकी हे तिसरं स्क्रिप्ट सुपरहिट स्क्रिप्ट आहे. म्हणजे इतकं छान स्क्रिप्ट जमलेलं आहे का मला असं वाटतं ह्याच्यावरती चित्र, आणि पण ते मोठ्या स्केलवरती आहे, त्यामुळे त्याचं बजेट खूप आहे.
हम्म.
आणि म्हणून तर मला इतका वेळ लागला दोन आणि तीनमध्ये, कारण मी म्हटलं का मला हे एवढं बजेट असेल तरच मी हे करू शकेन.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि आता मला बॅकर्स मिळाले who are ready to come with Mister Rajneesh Kanuja, Select Media Holdings म्हणून कंपनी आहे, त्यांच्याबरोबर मी ह्या प्रोजेक्ट करतो आहोत आम्ही.
हम्म, हम्म.
आणि तो आम्ही नोव्हेंबर डिसेंबरच्या नंतर शूटिंगला सुरुवात करणार, कारण याच्यामध्ये आधी खूप काम आहे.
हम्म, हम्म.
आता मी चाललो आहे परत अमेरिकेला.
हम्म.
In the month of September I will going I am going to America. तिथे एक मोठी कंपनी आहे ॲनिमल लॉजिक म्हणून लॉस एंजलिसमध्ये, त्यांना मला भेटायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांच्यात म्हणजे ते लोक नॉर्मली ना असे बाहेरची कामं घेत नाहीत, अनरिलेटेड कामं, त्यांना असं प्रॉपरली सॉलिसिटेड वर्क लागते. म्हणजे कोणतरी मोठी कंपनी असेल, मोठे बॅनर असतील, कोणतरी मोठं मेकर आहे, तरच ते तुमचं काम घेतात.
हम्म, हम्म. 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 हम्म.
आणि ते जे घेतात काम, तात्या विंचू जर तिथे बनला तर तो कमाल बनेल.
आणि व्हॉइस ओव्हर कोणाचं असेल?
Of course Dilip Prabhavalkar, of course Dilip Prabhavalkar.
हा?
आणि तुला आणखीन एक गमत माहिती नसेल सांगतो का आम्ही एक नवीन कंपनी फॉर्म केलं आहे, झपाटलेला टॉईज एल एल पी.
हम्म.
त्याच्यामध्ये मी आणि माझा आदिन माझा मुलगा adinath आणि रामदास पाध्ये आणि त्याचा मुलगा सत्यजित पाध्ये, असे आम्ही चौघं पार्टनर्स आहोत.
ओ. हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
आणि आम्ही तात्या विंचूचा एक टॉय मार्केटमध्ये आणतो, म्हणजे it is like a merchandising of Tatya Vinchu.
ओ.
आणि ते तो त्याच्यामध्ये आम्ही एक चिप टाकलेली आहे, त्या चिपमध्ये दत्त तात्या विंचूचा व्हॉईस आहे, तर तो व्हॉईस आम्ही दिलीप प्रभावळकरांच्या आवाजात रेकॉर्ड केलेला आहे.
हो.
आम्ही स्पेशली पुण्याला गेलो, पुण्याला त्यांना गाठलं आणि त्यांच्याकडून तो रेकॉर्डिंग करून घेतलं आम्ही. आणि त्याच्यामध्ये सगळे प्रश्नाची उत्तरं आहेत. म्हणजे त्याला तू विचारलंस, ए काय नाव तुझं, मी तात्या विंचू, मंत्र म्हणून दाखव, एम बघा बघितलं म्हणून दाखव, किंवा तो मुलगा जर समजा तुमचा मुलगा अभ्यास करत नाही आहे तर तो तात्या हा अभ्यास करत नाही आहे, ए अभ्यास कर नाही तर करून टाकीन तुझा ओम फट स्वाहा.
हम्म. ओ. हं, हं, हं. <chuckles>
हे सगळे आम्ही घेतले त्याच्यात. आणि these are the this is a micro chip which is we are going to bring it in the market, but we'll bring it at the time of the release of this film.
हं, हं. हो.
<laughs>
अ, मुलाखत तर खूप मस्त झाली, पण शेवटचा एक प्रश्न राहिला माझा, की जिजाचं आपण थोडंसं बोलायचं राहिलं, मध्येच मी इंटरप्ट केलं तुम्हाला दुसरा प्रश्न विचारून. पण जिजाने तुमचे कोणते सिनेमे अ, आत्तापर्यंत पाहिलेत आणि कोणते सिनेमे तिला खूप आवडतात, ती एन्जॉय करते टेलिव्हिजनवर बघून?
झपाटलेला <laughs> झपाटलेल्याच्या पलीकडे ते जायलाच तयार नाही.
<laughs>
तिला टी व्हीवरती गेलो का तात्या डॅड पा तात्या विंचू बघायला जाणार. तिला तात्या विंचूचे क्लिप्स दाखवायचे किंवा मग तात्या विंचूचा क्लायमॅक्स तिला आवडतो फार, तो क्लायमॅक्स फार थ्रिलिंग आहे.
हं. हं, हं. हं, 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 हं.
<laughs> तर तिला सगळे चित्रपट म्हणजे झपाटलेला सगळ्यात फेवरेट आहे आणि तात्या विंचू ही तिची फेवरेट कॅरेक्टर, ती तिचा फेवरेट कॅरेक्टर आहे.
वाह! हं, हं.
कारण तात्या विंचू कॅरेक्टर म्हणजे कमालीची कॅरेक्टर बनली ना, आयकॉनिक कॅरेक्टर झाली ती. म्हणजे काय मला ती सुचली आयडिया, थॉट आला आणि तेव्हा मी हे नाव पण ठेवलं तात्या विंचू.
हं, हं, हं.
कमाल. <laughs> माझं मलाच नवल वाटते कधी कधी.
<laughs>